नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अंबिशन करिअर अकॅडमी या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठीचे काही क्वेश्चन पाहणार आहोत, जे की अतिशय कन्फ्युजन करणारे प्रश्न आहे. तुम्हाला वारंवार पेपरमध्ये विचारलेलेच प्रश्न आहे, रिपीटेड क्वेश्चन आहेत. संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आपले जे येणारे कन्फ्युजन आहे, ज्याच्यामुळे तुमचा रिझल्ट राहू शकतो, तेच प्रश्न आपण इथं घेतलेले आहे. संपूर्ण डिटेलमध्ये आपण क्लिअर करणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ पहा. चला तर मग वेळ वाया घालवता चालू करूया आपल्या सेशनला. प्रश्न क्रमांक पहिला तुमच्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रांनो. एकांश बाबांना चालवितो या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता? धुळे तलाठी 2016चा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन इथं तुम्हाला दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए शक्य क्रियापद, ऑप्शन क्रमांक बी प्रायोजक क्रियापद, ऑप्शन क्रमांक सी सिद्ध क्रियापद, ऑप्शन क्रमांक डी अनियमित क्रियापद. ज्यांना या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाका. समोर आपण डिटेलमध्ये काही कन्फ्युजन करणारे प्रश्न घेतलेले आहे. 2-3 प्रश्न पाहिले तर तुम्हाला समजून जाईल की रिझल्ट हेच प्रश्न आपले खातात. ओके, चला सांगण्याचा प्रयत्न करा. पहा, कर्त्याने केलेली क्रिया स्वतःवरच घडत असेल किंवा मग स्वतः तो करू शकत असेल तर तो राहतो शक्य क्रियापद. परंतु एकाने केलेली क्रिया, कर्त्याने केलेली क्रिया कर्म करत असेल किंवा मग सांगितलेली क्रिया कर्म करत असेल तर त्यावेळेस ते प्रायोजक क्रियापद असते. मग एकाच बाबाला चालवितो याचा अर्थ कर्त्याने केलेली क्रिया कर्माला करणे शक्य आहे. ओके, म्हणजे कर्त्याने सांगितलेली क्रिया कर्माला करणे शक्य आहे, अशा वेळेस ते प्रायोजक क्रियापद असते. या प्रश्नाचं उत्तर आहे प्रायोजक क्रियापद. ओके, समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. पहा, प्रश्न क्रमांक 2 तुमच्या स्क्रीनवर आहे. त्याने चोरी केली म्हणून त्याची वर्गात थुतू झाली. ओके, अधोरेखित नामाचा प्रकार ओळखा. मुंबई पोलीस 2021चा प्रश्न आहे. थुतू झाली हे नामाचा कोणता प्रकार आहे? छी थू झाली किंवा थुतू झाली अशा पद्धतीचा प्रश्न आला तर कशा पद्धतीने सोडवणार आहोत? ऑप्शन इथं दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए सामान्य नाम, ऑप्शन क्रमांक बी धर्मीवाचक नाम, ऑप्शन क्रमांक सी अव्यय साधित नाम, ऑप्शन क्रमांक डी विशेष नाम. ज्यांना या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाका, अन्यथा मी तुम्हाला समजून सांगतो, काही प्रॉब्लेम नाही. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, त्याने चोरी केली म्हणून त्याची वर्गात थुतू झाली. पहा, सामान्य नाम आहे की धर्मीवाचक नाम आहे, अव्यय साधित नाम आहे की विशेष नाम आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे आहे अव्यय साधित नाम आहे. ओके, अव्ययसाधित नाम. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक तिसरा, आम्हाला पोलीस कर्मचारी हिटलर नको सिंगम हवेत. अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. PSI 2017चा प्रश्न आहे. PSI mains 2017चा. Okay, सांगण्याचा प्रयत्न करा. ऑप्शन इथं दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए विशेष नाम, ऑप्शन क्रमांक बी सामान्य नाम, ऑप्शन क्रमांक सी भाववाचक नाम, ऑप्शन क्रमांक डी समूहवाचक नाम. पहा, सिंगम तुम्हाला माहित आहे विद्यार्थी मित्रांनो, सिंगम हा एक विशेष नाम आहे. परंतु इथं बरेचसे जण या प्रश्नात फसतात. खूप कन्फ्युजन करणारा प्रश्न आहे हा. तर हा कन्फ्युजन करणारा प्रश्न वारंवार पेपरमध्ये पाहायला मिळतो. एकाची तुलना जर दुसऱ्यासोबत होत असेल तर दुसरे नाम ज्याची तुलना होते किंवा मग ज्याच्याशी तुलना होते जो नाम आहे तो नाम कसा होईल, तर तो नाम सामान्य नाम बनते. तो विशेष नाम जरी असला तरी तो सामान्य नाम बनल. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्याची तुलना होत आहे म्हणजे ज्याची तुलना होत आहे ते नाम काय आहे, तर विशेष नाम न राहता ते सामान्य नाम बनते. ओके, समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक चौथा, झाडागत सावली तुझी आम्हावरी राहू दे, अलंकार ओळखा. यवतमाळ वनरक्षक 2019चा प्रश्न आहे. पहा, ऑप्शन इथं दिलेले ऑप्शन क्रमांक ए रूपक अलंकार, ऑप्शन क्रमांक बी दृष्टांत अलंकार, ऑप्शन क्रमांक सी अनुप्रास आणि ऑप्शन क्रमांक डी उपमा अलंकार. गत, सम, सारखी यासारखे जे शब्द आहे हे उपमा अलंकारात येतात. झाडासारखी सावली, झाडागत सावली, झाडा समान सावली आम्हावरी राहू दे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे उपमा अलंकार. प्रश्न क्रमांक पाचवा, ती इतकी खेळली की तिचे अंग दुखू लागले, योग्य अव्यय ओळखा. पोलीस भरती 2021 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए आहे उद्देशबोधक, ऑप्शन क्रमांक बी विकल्पबोधक, ऑप्शन क्रमांक सी स्वरूपदर्शक, ऑप्शन क्रमांक डी परिणामबोधक. ती इतकी खेळली की तिचे अंग दुखू लागले. पहा, हे अव्ययाचा एक प्रकार आहे. मग हे कोणता अव्यय आहे आपल्याला सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, एका गोष्टीचा परिणाम जर दुसऱ्या गोष्टीवर होत असेल तर ते परिणामबोधक होत असते. ती इतकी खेळली म्हणून तिचे अंग दुखू लागले आहे की नाही, किंवा तिचे अंग दुखू लागले की तिचे अंग दुखू लागले. पहा, ती खेळली म्हणून तिच्यावर काय झालं, तिचा इफेक्ट झाला काहीतरी आहे की नाही. खेळली म्हणून ती थकली, मग खेळली की ती थकली, अशा पद्धतीनं तो परिणामबोधक आहे. एका गोष्टीचा परिणाम जर दुसऱ्या गोष्टीवर होत असेल तर त्याला काय म्हणतो आपण, परिणामबोधक.
प्रश्न क्रमांक सहावा तुमच्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक सहावा पहा. आम्ही दररोज पहाटे अभ्यास करत असू. वरील वाक्यातील काळ ओळखा. शिक्षक भरती 2017चा प्रश्न आहे. TAIT आपण त्याला म्हणत असतो. TAIT शिक्षक aptitude test, okay, intelligence test अशा पद्धतीनं आहे आणि 2022मध्येही पेपर झालेला आहे, IBPSनं घेतलेला आहे. अशा पद्धतीचे क्वेश्चन IBPS विचारत असतो विद्यार्थी मित्रांनो. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, तुम्हाला वारंवार विचारतील तर ते हे तुम्हाला आलेच पाहिजे. आणि लवकरच शिक्षक भरती सुद्धा आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवू शकता. ओके, ऑप्शन इथं दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए रीती वर्तमान काळ, ऑप्शन क्रमांक बी रीती भूतकाळ, ऑप्शन क्रमांक सी अपूर्ण भूतकाळ, ऑप्शन क्रमांक डी अपूर्ण भविष्यकाळ. चला, या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो रीती भूतकाळ. आम्ही दररोज पहाटे अभ्यास करत असू. ओके, रीती भूतकाळ आहे. प्रश्न क्रमांक सातवा, पदरात घालणे. पदरात घालणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. पिंपरी चिंचवड पोलीस भरती 2021चा प्रश्न आहे. ऑप्शन इथं दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए स्वीकारणे, ऑप्शन क्रमांक बी पूर्ण करणे, ऑप्शन क्रमांक सी पराभव करणे, ऑप्शन क्रमांक डी स्वाधीन करणे. पदरात घालणे असं वाटते की त्याचा अर्थ स्वीकारणे होते. पहिलाच ऑप्शन तुम्हाला इथं देतात, परंतु हे ऑप्शन रॉंग आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, पदरात घालणे थोडाफार मिळता जुळता अर्थ पराभव करणे सुद्धा होते. ओके, परंतु हे उत्तर नाही आहे, तर याचं उत्तर आहे स्वाधीन करणे, दुसऱ्याच्या पदरात टाकणे, स्वाधीन करणे, दुसऱ्याला अर्पण करणे. ओके, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला भेटलेलं आहे. प्रश्न क्रमांक आठवा, अमृतवेल ही कादंबरी कोण लिहिली आहे? वारंवार विचारलेला प्रश्न आहे. ययाती ही कादंबरी कोण लिहिली? अमृतवेल ही कादंबरी कोण लिहिली? शेतकऱ्यांचा असूड कोणी लिहिलेला आहे? किंवा मग तृतीय रत्न हे कोणी लिहिलेलं आहे? अशा पद्धतीचे प्रश्न विचारतात, मराठीमध्ये येतात म्हणून याच्यावरही प्रश्न विचारतात, हे लक्षात ठेवायला पाहिजे तुम्ही. ऑप्शन क्रमांक ए आहे वि स खांडेकर, ऑप्शन क्रमांक बी केशवसुत, ऑप्शन क्रमांक सी आचार्य अत्रे, ऑप्शन क्रमांक डी बाबा पदमनजी. ओके, अमृतवेल ही कादंबरी कोणी लिहिली, कोणाची आहे? पहा विद्यार्थी मित्रांनो, हेच रिझल्ट काढणारे प्रश्न आहे. बऱ्याचशा जणांना माहीत नसते, पाठांतराचा विषय आहे. पाठांतर केल्याशिवाय तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर सोडवता येणार नाही. ओके, तर अमृतवेल ही जी कादंबरी आहे ही वि स खांडेकर यांची आहे. कोणाची आहे? वि स खांडेकर यांची. आणि प्रश्न विचारतात ययाती, ययाती सुद्धा कादंबरी वि. स. खांडेकर यांचीच आहे. विद्यार्थी मित्रांनो, आम्ही ऑफलाईन बॅचेस घेत असतो, त्याच्यामध्ये गणिताच्या शॉर्ट ट्रिक्स सोबतच इंग्लिश, गणित, Marathi, बुद्धिमत्ता, GK, चालू घडामोडी अशा पद्धतीची बॅच आमची ऑफलाईन बॅच आहे, पुसदमध्ये अवेलेबल आहे. जर तुम्हाला कोणाला बॅचेस लावायचे असतील किंवा तुमचा कोणी मित्र वगैरे असेल तर तिथं आपण ऑफलाईन पद्धतीने बॅचेस घेत असतो आणि अतिशय शॉर्ट ट्रिक्सनुसार आपण तिथं शिकवण्याचा प्रयत्न करतो. विद्यार्थ्यांचे टोटल जे डाऊट आहेत ते टोटल डाऊट आपण तिथं क्लिअर करण्याचा प्रयत्न करत असतो. सोबतच फिजिकलची व्यवस्था आहे. फिजिकल सोबतच आपण एक टी शर्टसुद्धा देत असतो आणि 4 तासाचे लेक्चर राहतात कंटिन्यूमध्ये आणि विद्यार्थ्यांचा संपूर्ण विषयाचा अभ्यास आपण तिथं करून घेत असतो. त्यामुळे मी सांगत आहे, जर तुमचं कोणी ओळखीचं असेल तर आपली बॅचेस नवीन चालू होत आहे, तर त्यांना ज्यांना कोणालाही भाग घ्यायचा असेल किंवा प्रवेश घ्यायचा असेल तर या डिस्क्रिप्शनमध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमचा नंबर आहे, टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, त्याचसोबत इंस्टाग्रामसुद्धा आहे. तर इंस्टाग्रामवरही जाऊन तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. सोबतच आपण टेलिग्रामवर जे आहे गणिताची प्रॅक्टिस सेशन घेत असतो. विद्यार्थी मित्रांनो, तिथं मुलांना सोडवण्यासाठी गणितसुद्धा टाकत असतो. मुलं सोडून ते सॉल्व्ह करून त्यांच्या शॉर्ट ट्रिक्स टाकत असतात. त्याच पद्धतीने जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही आमच्या टेलिग्रामला सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंकला क्लिक करून तुम्ही आमच्याशी जोडू शकता. ओके, प्रश्न क्रमांक 9 आता आपण पाहणार आहोत. पाणी पडणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. PSI 2016चा प्रश्न आहे. पहा, 9वा प्रश्न काय आहे, तर पाणी पडणे या वाक्प्रचाराचा अर्थ. ऑप्शन क्रमांक ए मुसळधार पाऊस पडणे, ऑप्शन क्रमांक बी पाणी वाहत जाणे, ऑप्शन क्रमांक सी मेहनत व्यर्थ जाणे, ऑप्शन क्रमांक डी मेहनतीला फळ येणे. चला, पाणी पडणे याचा अर्थ काय आहे? अतिशय कन्फ्युजन करणारे प्रश्न आहेत, वारंवार पेपरमध्ये विचारले जाणारे प्रश्न आहेत. तुम्हाला या प्रश्नांचे उत्तर यायलाच पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. जर हे प्रश्न तुम्हाला येत नसतील तर मग कुठेतरी आपण कमी पडत आहोत हे समजून घ्यावे आणि हार नाही मानायची आहे विद्यार्थी मित्रांनो. जीवनात आयुष्यात कितीही संकट आले तरी आपल्याला हार नाही मानायचे, फक्त समोर दटून राहायला लागते आणि जो व्यक्ती दटून राहतो, जो व्यक्ती टिकतो, सक्षम तो टिकेल. अशा पद्धतीचा चार्ल्स डार्विनचा सिद्धांत आहे उत्क्रांतीचा. जो सक्षम असेल तोच टिकेल. ओके, चला, या प्रश्नाचं उत्तर आहे मेहनत व्यर्थ जाणे. ओके, समोरच्या प्रश्नाकडे आपण जाऊया आता. प्रश्न क्रमांक 10वा, खालील म्हण पूर्ण करा. NMMS एक्झाम 2019 हा प्रश्न आहे. उसाच्या पोटी रिकामी जागा काय? म्हणजे आपल्याला ही म्हण पूर्ण करायची आहे. ऑप्शन इथं दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक 1 कापूस, ऑप्शन क्रमांक बी नासधूस, ऑप्शन क्रमांक सी घूस आणि ऑप्शन क्रमांक डी जासूस. खालील म्हण पूर्ण करा अशा पद्धतीचा प्रश्न आहे. उसाच्या पोटी काय? तर हे सर्व ऑप्शन आपल्याला सोपेच वाटतात. उसाच्या पोटी घूस म्हणायचं की उसाच्या पोटी नासधूस म्हणायचं की उसाच्या पोटी जासूस म्हणायचं की उसाच्या पोटी कापूस म्हणायचं. अतिशय कन्फ्युजन करणारा प्रश्न आहे. फक्त या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. रिझल्ट काढून देणारा प्रश्न आहे, वारंवार विचारले जाणारा प्रश्न आहे. ओके, म्हणी पूर्ण करा, वाक्प्रचाराचा अर्थ सांगा, अशाच पद्धतीचे प्रश्न विचारतात. पहा, या म्हणीचा अर्थ होते उसाच्या पोटी कापूस, म्हणजेच सज्जन माणसाच्या घरी दुर्जन व्यक्तीचा जन्म होणे. ओके, सज्जनाच्या पोटी दुर्जनांचा जन्म अशा पद्धतीचा अर्थ होते. पहा, प्रश्न क्रमांक 11वा, समाजातील असले रावण जागीच जाळले पाहिजे, शब्दांच्या शक्ती ओळखा अशा पद्धतीचा प्रश्न आहे. इथं ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए अभिधा, ऑप्शन क्रमांक बी व्यंजना, ऑप्शन क्रमांक सी लक्षणा, ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. समाजातील असले रावण जागीच जाळले पाहिजे. सांगण्याचा प्रयत्न करा. पहा, एखादी वस्तू पाहता क्षणी जो अर्थ निघतो, म्हणजे साप म्हटलं तर सापच आपल्या डोळ्यासमोर येतो, तर त्याला काय म्हणतो आपण? त्याला म्हणत असतो अभिधा. ओके, जी वस्तू आपण विचारात करतो ती डोळ्यासमोर येत असेल तर त्याला काय म्हणतो आपण? नाव घेतल्या घेतल्या डोळ्यासमोर वस्तू येणे. साप म्हटल्यावर सापच आपल्या डोळ्यासमोर येईल, हत्ती म्हटल्यावर हत्तीच आपल्या डोळ्यासमोर येईल, रावण म्हटल्यावर रावणच आपल्या डोळ्यासमोर येईल, त्याला अभिधा म्हणतो. व्यंजना, व्यंजना म्हणजे काय? तर दुसऱ्याला आपण उद्देशून बोलत असतो. दुसऱ्याला उद्देशून बोलणे म्हणजे काय? व्यंजना होते. आणि लक्षणा म्हणजे होते की काही वेगळाच अर्थ निघणे, एखाद्या गोष्टीचा काही वेगळाच अर्थ निघणे, त्याला काय म्हणतो आपण? लक्षणा म्हणत असतो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा, समाजातील असले रावण जागेच जाळले पाहिजे. म्हणजे रावणासारखे काही लोक आहेत, जसं की अपहरण करते किंवा त्याच्यासारखे गुणदोष असणारे, मग अशा व्यक्तींना म्हणजे त्यांना रावणाची उपमा दिली, परंतु रावणाप्रमाणे आपल्याला <clears throat> ते लक्षात येते, म्हणून याचं उत्तर काय आहे? व्यंजना. ओके, आपण हे दुसऱ्याला उद्देशून बोलत आहे, रावणालाच बोलत नाही तर ते दुसऱ्याला उद्देशून बोलत आहे, म्हणून याचा अर्थ काय होते? व्यंजना होते.
प्रश्न क्रमांक 12वा, संस्कृतमधून जे शब्द जसेच्या तसे मराठीत घेतले आहेत त्यांना काय म्हणतात? संस्कृतमधून जसेच्या तसे मराठीत घेणे याला काय म्हणतो? या शब्दांना काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक ए तद्भव शब्द, ऑप्शन क्रमांक बी तत्सम शब्द, ऑप्शन क्रमांक सी देशी शब्द, ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. संस्कृतमध्ये थोडेसे बदल करून घेतले तर त्याला आपण तद्भव शब्द म्हणतो, परंतु जसेच्या तसे घेणे, संस्कृतमधून जसेच्या तसे घेणे त्याला आपण तत्सम शब्द म्हणतो. या प्रश्नाचं उत्तर आहे तत्सम शब्द. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत चॅनलची लिंक शेअर करा विद्यार्थी मित्रांनो, कारण अशा पद्धतीचे प्रश्न आपण घेत असतो जे की वारंवार पेपरमध्ये विचारतात. ओके, प्रश्न क्रमांक 13वा, तपास हा शब्द मूळ कोणत्या भाषेतील आहे? ऑप्शन इथं दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए Marathi, ऑप्शन क्रमांक बी कन्नड, ऑप्शन क्रमांक सी हिंदी, ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. तर हे शब्द कोणत्या भाषेतील आहे? तपास हे शब्द कोणत्या भाषेतील आहे? असे वेगवेगळे प्रश्न विचारतात. अक्का कोणत्या भाषेतील आहे, तंबाखू कोणत्या भाषेतील शब्द आहे, अशा पद्धतीचे शब्द आणि त्यांच्या भाषा आपल्याला लक्षात असायला पाहिजेत विद्यार्थी मित्रांनो, याच्यावरही प्रश्न पाहायला मिळतात. तर तपास हा जो शब्द आहे तो हिंदी शब्द आहे. कोणता शब्द आहे? हिंदी शब्द आहे. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 14वा, सिंह माझ्या समोरून गेला या वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखा किंवा कोणता? ओके, प्रश्न क्रमांक ऑप्शन क्रमांक ए उभयान्वयी अव्यय, ऑप्शन क्रमांक बी क्रियाविशेषण, ऑप्शन क्रमांक सी शब्दयोगी अव्यय, ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. समोरून, मागून, पुढून, इकडून, तिकडून, वरून, खालून अशा पद्धतीचे शब्द आहे. सिंह माझ्या समोरून गेला तर हे समोरून जे आहे कशात मोडते? जर ते शब्दाला लागून आलं असतं विद्यार्थी मित्रांनो तर ते शब्दयोगी अव्यय असतं, परंतु इथं ते शब्दाला लागून नाही आहे. उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? दोन वाक्य, दोन उपवाक्य, दोन शब्दांना किंवा दोन कर्तांना जोडणाऱ्या शब्दाला आपण उभयान्वयी अव्यय म्हणतो, म्हणून हे पण नाही आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो क्रियाविशेषण अव्यय, समोरून, मागून, पुढून, इकडून, तिकडून. ओके, शब्दयोगी अव्यय बी हेच राहतात, परंतु ते शब्दाला लागून नसल्यामुळं या प्रश्नाचं उत्तर काय आहे? क्रियाविशेषण अव्यय आहे. जर हे माझ्यासोबत असं कनेक्ट असतं तर त्या प्रश्नाचं उत्तर झालं असतं शब्दयोगी अव्यय, परंतु ते शब्दाच्या दूर दूर आहे म्हणून त्याला आपण काय म्हणणार? क्रियाविशेषण अव्यय. आजच्या व्हिडिओमधील आपण आता शेवटचा प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 15वा, आपण पुढे व्हा मी आलोच आपण पुढे व्हा, मी आलोच. रेखांकित केलेले सर्वनाम कोणते? म्हणजेच आपल्याला या आपणचं सर्वनाम काढायचं आहे. ऑप्शन क्रमांक ए द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम, ऑप्शन क्रमांक बी तृतीय पुरुषवाचक सर्वनाम, ऑप्शन क्रमांक सी प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आणि ऑप्शन क्रमांक डी यापैकी कोणीही नाही. आपण पुढे व्हा, मी आलोच. आपण दुसऱ्याला बोलत आहे. जो व्यक्ती बोलतो तो प्रथम पुरुषवाचक असतो, जो व्यक्ती ऐकतो तो द्वितीय पुरुषवाचक असतो आणि दोघं मिळून तिसऱ्याबद्दल कोणाबद्दल बोलत असेल तर ते तृतीय पुरुष असतो. म्हणून आपण ज्याला बोलत आहे तो ऐकत आहे, म्हणून हे द्वितीय पुरुषवाचक आहे. ओके, आपण पुढं व्हा. आपण दुसऱ्याला बोलत आहे असं वाटते परंतु प्रथम आहे असं वाटते, परंतु ते प्रथमा नाही. ओके विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये असेच इंटरेस्टिंग काही प्रश्न घेऊन, जे की Marathi असेल, GK असेल, त्यासोबत मॅथ असेल, रिझनिंग असेल, त्यासोबत इंग्रजी असेल, कोणताही विषय असेल, चालू घडामोडी असेल, त्याच्यामध्ये आपण अशाच पद्धतीचे प्रश्न पाहणार आहोत. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.